अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, पिल्यासाठी तिने झोका झाडाले टांगला. पिलं निजली झोक्यात जसा झुलता बंगला, तिचा पिल्यामध्ये जीव तिने जीव झाडाला टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. खोपा इन लाईनला जसा गिलक्याचा खोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, पिल्यासाठी तिने झोका झाडाले टांगला. हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ पूर्ण डीप क्लिनिंग केलेली आहे किचनची, तो असणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तर ताईंनो, आता येणार आहेत गौरी आणि गणपती. गौरी गणपतीसाठी आपलं घर नेहमी स्वच्छ आणि टापटीप असावं. घर स्वच्छ, गौरी गणपतीचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला घराची साफसफाई ही करावीच लागते. आता बघा माझा हॉल वगैरे सगळं झाला. आता मी आलेली आहे किचनकडे, कारण म्हणलं आज आणि किचनला मला तसे हे 2 दिवस लागतात साफसफाई करायला. किचनची साफसफाई ही सगळ्यात मेहनती असते आणि खरंच मेहनती असूनसुद्धा किचनची साफसफाई केल्यानंतर खूप असं समाधान मिळतं.
तर ताईनं तुम्हाला मी आता म्हणलेली सुगरणीचा खोपा कविता तुम्हाला आवडली का? तर मला सुद्धा खूप आवडते. तर ही बहिणाबाईंनी खूप छान बहिणाबाई चौधरीने लिहिलेली कविता आहे सुगरणीचा खोपा. तर बघा सुगरणसुद्धा किती छान तिचं घरटं विणते. त्याला तर इंजिनियर नसतो, काय नसतो. आपल्या घराला तर आपण इंजिनियर लावतो, घर बनवतो आणि एवढं कष्ट करून घर जे केलेलं असतं तर त्याला तर स्वच्छ आणि टापटीप ठेवलंच पाहिजे. आणि मला छान वाटली कविता आणि म्हणून मी म्हणले सुद्धा बघा आपले आईवडील आपल्यासाठी करतात आणि आपण आपल्या मुलांसाठी करतो, तर अशी ही परंपरा चालतच राहते. तसं सुगरणीनं सुद्धा बघा तिचं घरटं हे तिच्या पिल्लांसाठी किती छान विणलेलं असतं. प्रत्येक वेळेस हे नवीन घरटं विणते. तर असो, आता लागूया कामाला.
तर डब्याचे वन जे आहेत, आकार जे आहेत ते तसे ना तसे निघलेले आहेत. म्हणजे इतकी घाण झाली होती. भांडी खूप घाण नाही आहेत, भांडी स्वच्छच आहेत. तर असं एक हाती वापर असल्यामुळे भांडे जास्त घाण होत नाहीत, पण मांडणीवरती धूळ जास्त साठली होती. आणि फ्रीजच्या खालचं पण त्या दिवशी आवरलं होतं मागच्या महिन्यामध्ये. तर आत्ता पुन्हा एकदा फ्रीज सगळा सरकवून, जाळ्या काढून, सगळं फरशी वगैरे घासून सगळं डीप क्लिनिंग करणार आहे. किचनची एक बाजू करायची, नंतर दुसऱ्या दिवशी एक बाजू करायची, असं असतं माझं बघा नेहमी. किचनला मी 2 दिवस देत असते, कधी एका दिवशी लोड घेत नाही, कारण आपण एकटंच करणार असतो. आपल्याला हे सगळं करून आपल्याला घरातलं बाकीचं सुद्धा असतं. तर मिस्टरांचा डब्बा झाल्यानंतर बघा मग मी स्वयंपाक झाल्यानंतर त्यांचा डब्बा गेल्यानंतर मी कामाला लागले. आणि मी कधीही जास्तीचे ज्या दिवशी मला कामं नसतात त्या दिवशी मी किचन आवरायला काढत असते. म्हणजे त्या दिवशी जास्त कपडे नसतील, जास्त स्वयंपाक नसेल, अशा दिवशी जे आहेत ना तशी मी कामं काढत असते. तर काल होता शनिवार. शनिवारची माझी नेहमीची क्लिनिंग असते हे तुम्हाला माहीतच असेल, कारण शनिवारी आमच्या ह्यांना डब्बा नसतो, फक्त खिचडी असते, त्यांचा उपवास पण असतो आणि शनिवारी घराची साफसफाई केलेलं पण चांगलं असतं. त्याच्यामुळे मी नेहमी शनिवार निवडत असते साफसफाईसाठी. आणि तर शनिवारच होता काल आणि शनिवारची बघा ही सगळी क्लिनिंग केलेली आहे काल दुपारपर्यंत, म्हणजे जवळपास 2 वाजले मला हे सगळं क्लिनिंग करायला. तर बघा हे कडापे मी कसे साफ करते, तर कडापे अगदी हे आहे, ह्या कडाप्याला काही जास्त घासावं लागत नाही, काही नाही. साधं कापड घेतलं, फिरवलं तरी कडापे निघतात. तर मी लिक्विडचं पाणी केलं होतं, आपलं विमचं लिक्विड घेतलं होतं, थोडंसं लिंबू पिळलं होतं त्याच्यामध्ये आणि ते लिक्विड आणि थोडासा कापूर टाकून हे सगळं क्लीन केलं. आणि नंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने ज्यावेळेस मी क्लीन केलं त्यावेळेससुद्धा मी कापराचा तुकडा चुरगळून त्या पाण्यामध्ये टाकला. त्याच्यामुळे काय होतं, कापराचा सुगंध आपल्या मांडणीला राहतो आणि झुरळांचं हे होतं बघा. म्हणजे झुरळं तर नाही येत माझ्या घरात, पण शक्यतो हे आपण करायचं. डांबर गोळ्या झुरळं हे जे आहेत ना, हे आपण भांडी घासून झाली आपली मांडणीवरची लावून झाली की डांबराच्या गोळ्यासुद्धा आपल्या किचनच्या कोपऱ्यामध्ये इकडे तिकडे टाकायच्या. म्हणजे काय होतं, झुरळाचा वावर होत नाही किचनमध्ये. तर माझं पुण्याला किचन ट्रॉली होत्या तरीसुद्धा माझं तिथं झुरळ नव्हते आणि मी राहायला गेल्यापासून मी तीच काळजी घेतली होती की झुरळ होता कामा नये घरामध्ये. त्याच्यामुळे माझं नेहमी क्लिनिंग असायचं आणि स्वच्छताही मी किचन ट्रॉली असल्यामुळे तिथं 15 दिवसाला, महिन्याला 15 दिवसाला म्हटलं तरी मी किचनच्या ट्रॉली सगळ्या काढून व्यवस्थित साफ करायचे. मी भांडी जास्त घाण व्हायचा प्रश्न येत नव्हता किचन ट्रॉली असल्यामुळे. तर तिथंसुद्धा मी डांबर गोळ्या, लवंगा टाकून द्यायचे, डांबर गोळ्या टाकायचे, कापराचे तुकडे टाकायचे. भीमसेनी कापराचा वास स्ट्रॉंग असतो, चांगला असतो, त्या वासाने सुद्धा खूप बघा हे होतं. आणि भीमसेनी कापराच्या वासाने बघा झुरळाचा कुठंच वावर होत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला डांबर गोळ्या मिळतात डीमार्टमधल्या, त्या डांबर गोळ्या टाकून द्यायच्या. आणि हे तर काय किचन माझं ओपनच आहे, त्याच्यामुळे इथं तर काय किचन ट्रॉली वगैरे नाही, त्याच्यामुळे झुरळ तर हा इकडं नाहीच आणि गावाकडे जास्त नसतात पण तसं इथं झुरळ वगैरे नाही. इथं फक्त येते ती धूळ, इकडून तिकडून सगळीकडून वारं आले की धूळ येते आणि धूळ जास्त येते. पण ह्यावेळेस धूळसुद्धा नव्हती जास्त, फक्त मांडणीलाच धूळ होती, ती पण कसं जास्त दिवस झाल्यामुळे होती. आणि जास्त दिवस झालेलं आता दुकान टाकल्यापासून मला वेळच मिळाला नव्हता किचन आवरायला. वरच्यावर जाळ्या वगैरे मी आठवड्याला हात मारत असते, जिथे जाळी दिसेल तिथं सगळं स्वच्छ साफ करत असते. पण मांडणी राहिली होती साफ करायची, त्याच्यामुळे भांडी घासलीच नव्हती मांडणीवरची. कार्यक्रम झाला तसं म्हणजे मे महिन्यात क्लिनिंग केली. त्यानंतर जर आमच्या इकडं खूप पाऊस चालू होता, एवढा पाऊस होता, त्याच्यामुळे भांडी वगैरे राहिली घासायची, केलीच नाही, क्लिनिंगच केली नाही किचनची, असं झालं होतं. तर बघा आता हे सगळं मी एकदा लिक्विडच्या पाण्याने, सगळ्या पाण्याने सगळं पुसून घेतलं. त्यानंतर फ्रीज वगैरे सरकवणार आणि त्यानंतर खालचं सगळं साफ करून घेते आणि सगळीकडे फ्रीजच्या खालीसुद्धा डांबर गोळ्या टाकून देते आणि कापराचे तुकडे टाकून देते. म्हणजे काय होतं, वासाने झुरळ अजिबात येत नाही. तर आता हे बघा खालचं क्लीन करायचं राहिले तर हे सगळं घासणीनं घासून घेतलं. आणि फ्रीजच्या खालची घाण जी आहे ती फरशी खूप घाण होत असते बघा, कारण धूळ होते, कारण ती रोज पुसली जात नसते किचन आपल्या ह्याच्या खालची, फ्रीजच्या खालची. त्याच्यामुळे ती फरशी एकदा घासून चांगली स्वच्छ करून 2-3 पाण्याने मी पुसून घेते. त्यानंतर पूर्ण सुकू देते आणि मग फ्रीज सरकवून ठेवत असते. आणि जर आपण ओल्यामध्ये ठेवलं तर त्याच्या खालची फरशी लवकर वाळत नाही आणि आपण बाकीचं घर झाडून घेताना परत कचरा जाऊन बसतो आणि चिटकून बसतो. त्याच्यामुळे कधीही आपल्याला वेळ नसेल तेवढा सुकोस्तोर ठेवायला फॅन लावून द्यायचा. फॅन जर नसेल किचनमध्ये तर परत एकदा म्हणजे कोरड्या कापड्याने कोरडं करून घ्यायचं आणि मग फ्रीज लावायचा. तर मी काय केलं होतं, सगळं किचन आवरून घेतलं होतं, सगळं किचन पूर्ण घासणीनं घासून घेतली मी किचनची फरशी, जेवढी जेवढी घासली तेवढी तेवढी सगळे पाण्याने स्वच्छ पुसून घेतली. असं करत करत मी अख्खं किचन साफ केलं आणि तसंच एक 2-3 तास ठेवलं. मग किचन पूर्ण वाळल्यानंतरच मग मी बाकीचं केलं. तर त्याच्यामुळे मी भांडी घासण्या अगोदरच मी माझं किचन जे आहे ते सगळं साफ करून घेतलं आणि त्यानंतर भांडी घासायला बाहेर गेले.
आणि कधीही तसंच करायचं, कारण काय होतं आपल्याला आपण भांडी सगळी मांडणीवरची काढून घ्यायची, अगोदर किचन सगळं स्वच्छ झटकून घ्यायचं, जाळ्या काढून घ्यायच्या, फरशी घासून घ्यायची, पुसून घ्यायची आणि त्यानंतर भांडी घासायची. म्हणजे काय होतं, भांडी वाळत इकडं आपली भांडी घासस्तोवर आपलं किचन पूर्ण वाळतं आणि नंतर भांडीसुद्धा वाळतात व्यवस्थित. आणि त्यानंतर जेवण वगैरे करते मी, थोडासा रेस्ट घेत असते आणि भांडी नंतर लावत असते. तर असं माझं नेहमी असतं. भांडी कधी काढली नाही आम्ही घासायला, भांडी घासून घेत असते सगळी आणि त्यानंतर थोडासा रेस्ट करते, भांडे वगैरे सगळे वाळतात तोपर्यंत, आणि नंतर मग 4ला मी भांडी लावत असते. असं करते, थोडासा दुपारचा आराम पण करते आणि एकदम कामाचा अजिबात लोड घेत नाही मी. एकाच दिवशी कुठलीही कामं जास्तीची करत नाही. ज्या ज्या दिवशी आपल्याला, कारण आपली तब्येतसुद्धा सांभाळणं गरजेचं आहे. काय होतं, तब्येत सांभाळत सांभाळत मला ही कामं करायची असतात, कारण माझ्या घरामध्ये मी एकटीच आहे, बाकी मदतीला कोणीही नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. आपण जर आजारी पडलं तर आपल्याला पाणी देण्यासाठी सुद्धा घरामध्ये कोण नसतं, त्याच्यामुळे आपल्यालाच आपली काळजी करत करतच आपल्याला ही कामं करायची असतात. तर सगळी भांडी मी पोर्चमध्ये आणून ठेवली, किचन सगळा साफ केला आणि त्यानंतर आता भांडी घासायला घेतलेली आहेत आणि पोर्चमध्ये सगळी भांडी वाळवली. आणि रोज इतकं ऊन पडतं ताईंनो, तर काल अजिबात ऊन नव्हतं. ऊन नसल्यामुळं भांडी हवेने वाळली, खूप वारं होतं पण ऊन अजिबात नव्हतं, थोडं कधी पडायचं कधी नाही असं राहिलं, त्याच्यामुळं ऊन नव्हतं, पण भांडी सगळी व्यवस्थित वाळली. आणि त्यानंतर मग दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत मी भांडी बाहेरच ठेवली. त्यानंतर मग मी घरामध्ये घेतली, फॅन लावला हॉलमध्ये आणि भांडी सगळी खडखडीत 4 वाजेपर्यंत वाळली. आणि मग नंतर 4च्या नंतर सगळी भांडी जी आहेत ती मी किचनची लावून दिली. कधीही मी भांडी घासली की कधीही म्हणजे पुसत असते, थोड्या वेळ नितळायची, नंतर पुसायची, म्हणजे कोरडे करायचे चांगल्या स्वच्छ कपड्याने कॉटनच्या, आणि त्यानंतर फॅनखाली वाळवायचे, म्हणजे जेणेकरून आपल्यात ऊन नसलं तरीसुद्धा आपल्याला हे असं करता येतं. आणि मला ही सवय पुण्याला असल्यापासून लागलेली होती. तर बघा मी अशी हवेला सगळी भांडी सुकवली, छोटी मोठी जी भांडी जी आहे ती सगळी अशी हवेला सुकवली. त्यानंतर ही भांडी पुन्हा पुसून घेतली सुकल्यानंतर, म्हणजे डाग पण राहत नाहीत आणि भांडी कोरडी होतात. आतनं बाहेरनं स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसायची आणि त्यानंतर मग मी परत फॅनखाली वाळवली पुसल्यानंतर. तर अशी बघा मी घरामध्ये 1-2 तास भांडी मी वाळवली, 1-1.5 तास, आणि त्यानंतर 4ला सगळी भांडी मी लावायला घेतली. आता बघा आपल्या डाळी असतात, कडधान्य असतं, कुरडया असतात, पापड्या असतात, पापड असतात. तर हे सगळं जे आहे ते आपल्याला खडखडीत ऊन पाहिजे असतं उन्हामध्ये वाळवण्यासाठी. तर खरंच काल ऊन नव्हतं, त्याच्यामुळे मी ते डबे जे आहेत ते तसेच ठेवलेत आहेत. ज्या दिवशी आता खडखडीत ऊन पडेल तर त्या दिवशी मी काय करणार आहे, ते डबे वरती सगळं कुरड्या पापड्या वरती उन्हाला वाळू घालणार आणि ते डबे मी त्या दिवशीच घासणार. तर असं झालेलं आहे, माझे सगळी भांडी घासून झालेले आहेत. हे 4 डबे फक्त राहिलेले आहेत घासायचे. आता ते 4 डबे ज्या दिवशी कडक ऊन पडेल त्या दिवशी मी त्यातल्या सगळ्या कुरड्यावरती टेरेसला वाळू घालते आणि त्यानंतर ते घासते. तर बाकीचे डबे जे आहेत ते सगळे घासून क्लीन करून स्वच्छ वाळवले, पुसले.
आणि त्यानंतर आता घेतलेले आहेत लावायला. तर सगळे भांडे बघा मी अशाच टप्प्याटप्प्याने जे आहेत ते लावत असते. आता ही सगळी भांडी किचनमध्ये नेऊन ठेवायची, प्रत्येक डब्याची झाकणं हे ते सगळं चेक करायचं, कुठल्या डब्याचं कुठलं झाकण आहे काय आहे हे सगळं घेऊन. आणि मग त्यानंतर मग पटकन आणि भांडी लावून फक्त 15 मिनटात लावून होतात बघा. बाकीचंच करायला आपल्याला खूप म्हणजे खूप वेळ जातो, पण भांडी फक्त 15 मिनटात वाळून जातात. तर इकडे बघा मी सगळ्या डब्यांचे झाकणं जे जे डबे आहेत, कारण माझे बरेचसे डबे एकसारख्याच डिझाईनचे एकसारखेच आहेत, त्याच्यामुळे मला कळतच नाही कधी कधी कुठलं डब्याचं झाकण कुठलं आहे, कुठल्या डब्याचं झाकण कुठलं आहे. बघा असं होतं. एक झाकण मी 4 ते 5 डब्याला लावून बघितलं, तवा कुठं ते डब्याला बसलं, लूज बसलं की समजायचं बसतच नाही असं होतं. जर्मनच्या डब्याबरोबर एकसारखे नाहीत, एकाखालचे एक आहेत, पण हे स्टीलचे डबे जे आहेत ना माझे बरेचसे डबे एकसारखेच आहेत. व थोडा किंचित बदल आहे, नाहीतर एकसारखेच आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतो मला. तर किचन साफ करायला काढलं की त्या दिवशी मी काय करते, भांडी सगळी आपली बाहेर जातात, सगळं जे आहे ते सगळं अख्खं किचन पूर्ण मी फडकून घेते. म्हणजे आपलं किचन झाडून सगळीकडून जाळ्या वगैरे कुठं असतील तर ते काढून घ्यायच्या, अख्खं किचन साफ करायचं, वरून वरची साईड लेंटल पोटमाळे जे आहेत ते वरचं सगळं. आणि त्यानंतर काय करायचं, भांडे घासायचे, खालची फरशी क्लीन करायची आणि किचनचा हा भाग मी आधी काढते आणि दुसऱ्या दिवशी किचन ओटा वगैरे सगळं धुवून घेत असते, त्याच्यामुळे मला लोड होत नाही. आता उद्याच्या ह्याच्यात मी किचन पूर्ण किचन म्हणजे किचन टाईल्स खिडकी वगैरे घासून घेणार आणि तिथं काही थोड्याशा भरण्या आहेत, 6-7 भरण्या आहेत, फक्त त्या भरण्या वगैरे घासायच्या. तर असं होतं. आणि टप्प्याटप्प्यांमध्ये कामं केली की आपल्याला कामाचा ताणही होत नाही आणि जास्त एका दिवशी लोड होत नाही. आणि काय होतं, आपल्याला घरातलं सगळं बघत बघत, डबे बघत बघत, हे बघत बघत आपल्याला घरसुद्धा आवरून होतं. तर अशा पद्धतीने मी माझी किचनची नेहमी साफ करायची हे आहे. तुम्ही पाठीमागंसुद्धा माझे किचनचे व्हिडिओ पाहिले असतील किचन साफ केलेल्याचे. तर बघा आत मस्त असं किचन छान दिसणार आहे. आणि इथून पुढे आता एवढे दिवस कधी ठेवणार नाही, कारण आता काय झालं होतं, श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदर मी किचन क्लीन करणार होते, पण पाऊस इतका होता आमच्याकडं, अजिबात त्यावेळेस ऊन नव्हतं, किचन क्लीन करायचं होतं तर. आणि आत्तासुद्धा 2-3 दिवस पाऊस सांगितलेला आहे, त्याच्यामुळे मी आजच किचन क्लीन करून घेतलं. म्हटलं नको, परत उद्यापासून खरंच पाऊस येणार आहे, पाऊस सांगितलेला आहे, त्याच्यामुळे परत गौरी गणपतीला आपल्याला किचन साफ करायला वेळच मिळणार नाही, कारण आता राहिले तर दिवस किती, फक्त 8 दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामुळे मी किचन क्लीन करायला घेतलं, वाटच बघितली नाही, म्हटलं कधी आणि ऊन काय सांगता येत नाही, ऊन पडेल नाही पडेल आता, कारण पाऊसच सांगितलेला आहे. त्याच्यामुळे माझं आज थोडंफार ऊन होतं, थोडी थोडी हवा होती, म्हणजे हवा भरपूर होती, ऊन थोडंसं कमी होतं, पण किचन क्लीन करून घेतलं आणि झालेलं आहे आता माझं सगळं किचन. तर बघू शकता माझी 5 मिनटात, अगदी 5 ते 10 मिनटात पूर्ण माझी मांडणी जी आहे ती सगळी लावून झाली. आणि मांडणी बघा तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे मी मांडणीवरची अशा पद्धतीनं भांड्याची मांडणी करते.
आणि मला किचन ट्रॉलीपेक्षा मला अशी लावून भांडी ठेवायला खूप आवडतात. खूप सुंदर दिसतं बघा, गजबजलेलं किचन दिसतं. आणि आपण किचन ट्रॉलीमध्ये सगळं जे आहे ते आपलं झाकून जातं, त्याच्यामुळे असं ओपन किचन खूप छान दिसतं बघा. तर झालेले माझे सगळं फायनली किचन लावून. तर काय होतं, पुण्याला किचन ट्रॉल्या होत्या, त्याच्यामुळे भरपूर प्रकारची भांडी, भरपूर प्रकारचे चमचे हे वेगळ्या वेगळ्या सेक्शनमध्ये बसत होते माझे. तर आता काय झालेलं आहे, मी इकडे किचन ट्रॉली वगैरे नाही, त्याच्यामुळे मग मी मोजकेच चमचे वरती ठेवलेत. बाकीचे चमचे जे आहेत ते एक मोठा पाण्याचा जग आहे त्याच्यामध्ये मी ठेवून दिले. कारण काय होतं, इथं किचन ट्रॉली नसल्यामुळे आपल्याला वेगळे वेगळे सेक्शन नाही आहेत भांडी ठेवायला, त्याच्यामुळे मग मी असं करत असते, असा जुगाड केलेला आहे मी आता इकडं आलं तसं. तर बघा आता माझं पूर्ण किचन फायनली लावून झालेलं आहे आणि बघू शकताय तुम्ही किचन. आणि तुम्हाला माझ्या किचनची मांडणी केलेली आवडली का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ज्या ज्यावेळेस मी किचन साफ करायला काढते तर त्या त्यावेळेस मी असे उपाय करत असते झुरळांसाठी वगैरे, त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये कुठंही झुरळ नाही. त्याच्यामुळे बघू शकताय घरामध्ये सगळी मांडणी आणि सगळी मांडणीवरची भांडी अशी मस्त अशी चमकू लागलेली आहेत. आणि डब्यांच्या साईडला कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये लवंगा टाकून द्यायच्या आणि कापराचे तुकडे आणि आपल्याला डांबर गोळ्या. जर आपल्या घरामध्ये झुरळ असतील तर डांबर गोळ्या वगैरे टाकायच्या, नसतील तर कापूर आणि लवंग टाकायची, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये झुरळसुद्धा येत नाहीत. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.